काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे शिष्योत्तम परमपूज्य श्री केशवराव बेलसरे तथा बाबा बेलसरे यांच्या दृढ निश्चयात्मक साधन व संपूर्ण समर्पण या पैलूंनी ओतप्रोत आनंदसाधना या आत्मचरित्रात्मक साधन वृत्तांताचे वाचन करणार आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य बाबा सांगतात, स्थूल देहातून सूक्ष्म देह संकल्पशक्ती वापरून बाहेर काढणे हा दुसरा अभ्यास होय. रोज शवासन घातले असता त्यामध्ये हा अभ्यास मी सुरू केला. शवासन जमल्यावर प्रथम त्यामध्ये नाम घ्यायला लागायचे. नामाचा प्रवाह सुरू झाला की मनाचा प्रवाह आपोआप मंदावतो. तो मंद झाला की मी देहाच्या बाहेर येत आहे अशी जोराने भावना करायची. वर्ष दोन वर्षे असा क्रम चालू ठेवल्यावर मन एकदम शांत होऊन लय लागू लागला. पण पुढे चार वर्षे या अभ्यासाचे काहीच अधिक फळ मला दिसेना. परंतु एके दिवशी शवासनावर पडून वरील भावना केल्याबरोबर मी स्थूल देहाच्या बाहेर आलो व क्षणभर माझ्या शरीराकडे बघत राहिलो. काय झाले हे नीट ध्यानात येण्याच्या अगोदरच मला एकदम बेशुद्धी आली आणि पाऊण तासाने मी परत शुद्धीवर आलो. सबंध दिवसभर मला काहीतरी चमत्कारिक वाटत राहिले. त्याच सुमारास माझे मन भगवंताच्या प्रेमाकडे अधिक आकर्षिल्यामुळे हा अभ्यास पुढे मी वाढवला नाही. व्यवहार सांभाळून साधना करणाऱ्या साधकाला बहुरूप्याप्रमाणे अनेक भूमिका कराव्या लागतात. त्या करताना शरीराची व मनाची शक्ती खर्च करावीच लागते. मग नामासाठी शक्ती कमी पडते. ही गोष्ट माझ्या ध्यानात आल्याबरोबर जरुरीपेक्षा अधिक होणारा शक्तीचा खर्च मी लगेच बंद केला. शरीर निरोगी ठेवण्यास जेवढे आवश्यक आहे तेवढेच खाणेपिणे ठेवले. शरीराला कार्यक्षम ठेवण्यास आपण समजतो त्यापेक्षा बरेच कमी अन्न लागते असा माझा अनुभव आहे. बोलण्याने आपली पुष्कळ शक्ती खर्च होते. माझा व्यवसाय शिकविण्याचा म्हणजेच बोलण्याचा असल्यामुळे आधीच माझे बोलणे अधिक होते. त्यामुळे मी मौनाचा अभ्यास केला. रोज मी दोन तास तरी मौन पाळतो.
नामावाचून मनात काही नसणे हे खरे मौन होय. इतके काही मला अजून साधले नाही, पण ज्या दिवशी मौन होत नाही त्या दिवशी नामाची तंद्री तीव्रपणे लागत नाही असा अनुभव मात्र येतो. मुंबईसारख्या गजबजलेल्या शहरात डोळे आणि कान या बुद्धिप्रधान इंद्रियांना अति काम पडते. त्यामुळे विनाकारण शक्तीचा व्यय होतो. तो कमी करण्यासाठी रोज तास दोन तास तरी मी कानात कापसाचे बोळे घालतो व डोळे मिटून स्वस्थ जप करीत बसतो. काही दिवस एकांतात जावे असे फार वाटते, परंतु अजून तसा योग आला नाही. वय, परिस्थिती आणि साधना यांना अनुसरून कामवासनेच्या भोगाला मी बंधन घातले. या वासनेत वाईट व अपवित्र असे काही नाही, पण ती एक प्रचंड शक्ती आहे. जिकडे जाईल तिकडे ती मोठा उत्पात घडवून आणील. तिला सावधानपणे आवरून ठेवावी लागते. तिच्या बाबतीत आपण भलतेच प्रयोग करू नयेत. केवळ नामानेच ती भगवंताकडे वळवता येते असा माझा अनुभव आहे. माझ्या व्यवसायाला अवश्य तेवढेच वाचन व लेखन मी करतो. तसेच मी रोज वर्तमानपत्र वाचतो व त्यातील ठळक वार्ता तेवढ्याच पाहतो. लोकांच्या घरगुती भानगडीची आपणहून चौकशी करणे आणि त्यावर काथ्याकूट करणे मी अजिबात बंद केले. गमतीखातर तसे बोलणे होते, पण त्यामध्ये दोषदृष्टी नसते. असो. साधकहो, व्यवहार सांभाळून साधना करणाऱ्या साधकाला शरीराची व मनाची शक्ती खर्च करावीच लागते. मग नामासाठी शक्ती कमी पडते. शक्तिसंचय होण्यासाठी परमपूज्य बाबांनी काय केले हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.